नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लवकरच खरं तर आषाढी एकादशी येणार आहे, म्हणजे सहा जुलैला. तिथून पुढे खरं तर devshayaniekadashi आणि chaturmaas ला खरं तर सुरुवात होणार आहे. तर या दिवशी खरं तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची खूप आणि खूप प्रभावशाली सेवा करायची आहे आणि ती कोणती आणि कशी करायची, कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत त्याबद्दल सर्व काही डिटेलवार माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथं खरं तर माता लक्ष्मीला बोलवावं लागत नाही असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीनं जर तुम्ही भगवान विष्णूंची जर एकादशीला आणि तीही मोठे एकादशीला सेवा करत असाल ना, तर खरंच तुमच्या घरात काही आणि कशाचीच कमी पडणार नाही. कारण जिथं भगवान विष्णू जातात तिथं माता लक्ष्मी येते म्हणजे येतेच, तिथं माता लक्ष्मीला बोलवावंच लागत नाही. कारण जगाचे पालन करता त्यांचीच जर तुम्ही सेवा करत असाल तर घरात कशाची सांगा कमी पडेल तुम्हाला. त्यामुळे नक्कीच ही सेवा करा. तर बघा, तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी जे काही बाकी मी तुम्हाला उपाय सांगितले आहेत, सेवा सांगितले आहेत ते तर तुम्हाला करायच्याच आहेत. बट तुम्हाला रात्री आषाढी एकादशीच्या दिवशी, देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला रात्री शार्प बारा वाजता ही खरं तर सेवा करायची आहे. आणि बघा, या दिवशी खरं तर सर्वांचाच उपवास असणार आहे. बऱ्या म्हणजे सगळ्यांनाच पंढरपूरला जाणं शक्य नाही. मग तुम्ही या दिवशी खरं तर घरीच सेवा करू शकता, घरच्या घरी. मग भगवान विष्णूंची मूर्ती असू देत, बाळकृष्णाची मूर्ती असू देत किंवा पांडुरंगाची मूर्ती असू देत, तरीसुद्धा तुम्ही त्यावरती अभिषेक करायचा आहे आणि सेवा बाकीच्या करायच्याच आहेत. आणि या दिवशी तुम्हाला उपवास देखील करणं तेवढंच अनिवार्य आहे. पण बघा, ज्यांना खरंच काही कारणाने उपवास करणं शक्य नाही तरी फक्त पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. आणि या दिवशी खरं तर तुम्ही पूर्ण दिवसभर आणि जो कोणी उपवास व्रत करणार आहे एकादशीचं, तर त्यांनी खरं तर अर्धी म्हणजे संध्याकाळी ते व्रत खोलायचं नाही आहे, तर दुसऱ्याच दिवशी ते व्रत खोलायचं आहे, म्हणजे उपवास सोडायचा आहे. कारण जर तुम्ही सकाळी उपवास धरला आणि संध्याकाळी एकादशीच्याच दिवशी जर सोडत असाल ना, तर अशा एकादशीला खरं तर लंगडी एकादशी म्हणतात, कारण त्या एकादशीचं काहीच तुम्हाला पुण्यफळ भेटत नाही. पण तसंच जर तुम्ही दुसऱ्या दिवशी उपवास सोडत आहात ना, तर त्याचं पूर्णपणे पुण्यफळ तुम्हाला भेटणार आहे. आणि काही नियम अटी आहेत तर ते सुद्धा तुम्हाला पालन करणं तेवढंच गरजेचं आहे. तर बघा, पूजा काय करायची, सॉरी रात्री बारा वाजता सेवा काय करायची आहे तर तुम्हाला रात्रीच्या शार्प बारा वाजता बघा, त्याच्या आधी तुम्ही झोपला तरीसुद्धा चालू शकतं. साडे अकरा वाजता उठून स्वतःला सुचुरभूत व्हायचं आहे. मग तुम्ही आंघोळ केली तरीसुद्धा चालू शकतं. जर नाही झोपला तर फक्त फ्रेश व्हायचं आहे. देवापुढे खरं तर अगरबत्ती धूपदीप लावायचं आहे, आसन बसायला घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, प्रत्येक एकादशीला म्हणजेच बारा एकादशीला बारा वेळेस जर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं जर पठण करत आहात तर तुमच्या मागचा कितीतरी पिढ्यांचा पितृदोष नाहीसा होतो. मग कितीही प्रकार पितृदोष असू दे तो नाहीसा होतो. आता बघ, बारा वेळेस जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करावं लागत असेल तर खरंच खूप टाईम जाणार आहे. त्याच म्हणजे नाही का, जर तुम्हाला खरंच शक्य असेल करणं तर तुम्ही बारा एकादशीला तुम्ही ही सेवा करू शकता. ज्यांना खरंच म्हणजे अडचणी आहेत, संकट आहेत ते ही सेवा करू शकतात. पण जर तुम्हाला लवकर सेवा म्हणजेच तेवढंच पुण्यफळ भेटण्यासाठी तेवढीच महत्त्वाची आणि प्रभावशालीच सेवा करायची असेल तर विष्णू सॉरी vyankateshstotra ह्याची तुम्हाला खरं तर आषाढी एकादशीला सेवा करायची आहे. मग तुम्हाला एकवीस मंडलं हे व्यंकटेश स्तोत्राची करावी लागणार आहेत. शार्प बारा वाजता तुम्हाला सेवेला बसायचं आहे. आणि बघा, जर तुम्ही रात्रीच्या बारा वाजता जर ही सेवा करत असाल ना भगवान विष्णूंची, तर खरंच घरात कशाचीच कमी पडत नाही. मग ती आर्थिक तुमचा काही प्रश्न असो किंवा मानसिक शारीरिक काही तुम्हाला त्रास असो किंवा जे काही तुम्हाला त्रास आत्तापर्यंत होत आहे तर त्यातून खरं तर ह्या सेवेने खरंच सुटका होते आणि घरात आनंदाचं समाधानाचं वातावरण राहतं. जी काही आर्थिक चिंता आहे पैशाबाबतची तर ते दूर होते. माता लक्ष्मीचा घरात वास राहतो. त्यामुळे नक्की ही सेवा करा. आता एकवीस मंडल म्हणजे काय, तर तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. खरंच संस्कृतमधलं जर तम तुम्ही केलं ना तर खरंच खूप छोटंसं आहे. आणि जर तुम्ही marathi प्राकृतचं जर प्राकृत मराठीचं जर केलं खरं तर जे छोटं पुस्तक आहे विष्णू सहस्त्रनामावलीचं त्यामध्ये खरं तर दिलेलं आहे मराठीमध्ये, तर ते खरंच खूप मोठं आहे. तेवढं म्हणजे त्याच्यापेक्षा जर तुम्ही vyankateshstotra जर संस्कृतमध्ये जर पठण केलं ना तर खरंच खूप वाचाय जरी तुम्हाला थोडंफार हे होत असेल, नवीन असाल तरी तरीसुद्धा संस्कृतमधलं पठण करणाऱ्या खरंच खूप पा पॉवरफुल असतं ते. त्यामुळे नक्कीच विष्णू सहस्त्रनाम जरी तुम्हाला करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. बट जर तुम्हाला खरंच खूप टाईम लागत असेल ते पठण करण्यासाठी तर तुम्ही एकवीस मंडल व्यंकटेश स्तोत्राची देखील करू शकता. नियम अटी असे काहीच नाही आहेत. फक्त मासिक पाळी विठाळ असेल, सुतक असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही आहे. बाकी तुम्ही शार्प बारा वाजता ही सेवा करू शकता. तर नियम अटी बाकी काहीच नाही आहेत, फक्त तुम्हाला ही सेवा मनापासून करायची म्हणजे करायचीच आहे.
तर नक्की म्हणजे नक्कीच ही सेवा करा, एकवीस मंडल करा. आणि ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते खरंच त्यांना काहीच कशाचीच कमतरता घरात राहत नाही किंवा जो काही प्रखर पितृदोष आहे तर ती सुद्धा पूर्णपणे निघून जातो ह्या सेवेने. त्याच्यामुळे नक्की म्हणजे नक्की खास करून महिलांनी आपल्या घराच्या सुखसमाधानासाठी ही सेवा नक्की म्हणजे नक्कीच करा. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.